दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी रसायनशास्त्र विभागामार्फत डॉक्टर गीता एन झुंजरवाड पुरस्कृत स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर एन जी झुंजरवाड, दयानंद महाविद्यालयाचे माजी प्राचार्य यांच्या स्मरणार्थ रसायनशास्त्र विषयाअंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन स्थानिक सचिव महेश चोप्रा, आचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या स्पर्धेत जिल्ह्यातून विविध महाविद्यालयांचे एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवदारे फार्मसी कॉलेज सोलापूर, द्वितीय क्रमांक वालचंद कॉलेज सोलापूर, तृतीय क्रमांक आणि उत्तेजनार्थ दयानंद महाविद्यालय सोलापूर या विद्यार्थ्यांनी पटकावले.
Is calcium tetrachloride, dichloro di. The average pH of human blood. Zero marks for this one. Now the question goes to team number three. Which of these compounds is also known as wood spirit? The option
काय कर, समोर तिथं उभा.
Ethanol. Ethanol is the answer from team number three. Let's check. Zincite, calamine and carnallite. Time starts. Not an ore of zinc.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.